नमस्कार, मी बाळू चौधरी, B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मी आता ह्या सुरगाण्याच्या घाटात आहे. इथं बघू शकताय की वरच्या सेल्फी पॉईंटवरून मी हे घेतलेलं सुंदर दृश्य, समोर गुजराती डोंगर आणि आपला सुरगाण्याचा परिसर आणि चिराई घाट. तर ह्या आम्ही आता बोरगावकडे चाललोय. हा समोर आपला केमचा पर्वत आहे. ह्या केमच्या पर्वताजवळ आम्ही आलेलो आहोत बोरगाव परिसरामध्ये. साधारणतः इथून सुंदर असा केमच्या पर्वताचा देखावा आम्हाला पाहायला मिळाला. आणि पहा, वरती मंदिर आहे, टेकड्यावर सुंदर असं टुमदार असं मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही केमच्या पूर्व भागात आहोत आणि चिखली गावाजवळ, हे चिखली गाव आहे. ह्या चिखली गावात येण्याचं प्रायोजन म्हणजे ह्या ठिकाणी आमचे चेतन पवार मित्र आहेत, त्यांच्या आम्ही शेताला भेट देणार आहोत. कारण बोरगाव परिसर म्हणजेच मिनी महाबळेश्वर आहे आणि ह्या महाबळेश्वर मिनी महाबळेश्वरच्या पट्ट्यामध्ये ह्या ठिकाणी गहू, हरभरा, वाटाणा ह्यासारखी पिकं घेतली जातात, ज्वारी पण घेतली जाते. परंतु आता नवीनच सात आठ वर्षापासून स्ट्रॉबेरी पिकवली जाते. कारण स्ट्रॉबेरीसाठी कोणीतरी महाबळेश्वरून रोपं आणली आणि ह्या ठिकाणी प्रयोग केल्यानंतर आता सक्सेस झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी अतिशय सुंदर आणि चवदार रसाळ अशी स्ट्रॉबेरी पिकवली जाते आणि गुजरातला मोठ्या प्रमाणात त्याची मागणी असल्यामुळं शेतकरी आता ह्या स्ट्रॉबेरीच्या पिकाकडे वळलेले आहे. तर चला पाहूया आपण त्यांची यशोगाथा कशी आहे त्यांच्या तोंडातून.
नाही काय करणार.
हे पाय, मी Balu Chaudhari, B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आम्ही बोरगावजवळील चिखली या गावात आलेलो आहोत आणि तिकडे आहे दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव चेतन सुरेश पवार, राहणार चिखली.
ताई, तुमचं नाव सांगा.
मंगल सुरेश पवार, राहणार चिखली.
तुमचं नाव?
राजाराम रघुनाथ चौधरी, राहणार वावरपाडा.
वावरपाडा म्हणजे घाटाच्या खालची आणि हे घाटाच्या वरती. तर अशा प्रकारे ह्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर हे स्ट्रॉबेरीचं शेत आहे.
आजपर्यंत आपण ऐकत होतो महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी पिकवली जाते, पण जवळजवळ सात आठ वर्षापासून आपल्या ह्या बोरगाव पट्ट्यामध्ये ह्या परिसरामध्ये स्ट्रॉबेरी पिकवली जाते. आणि मला पहिलं सांगा, तुम्हाला हे रोपं कुठून उपलब्ध होतात?
रोपं साधारण ना पहिले जे होते ते महाबळेश्वरलाच भेटत होते. आता कसं आहे, इथं वातावरण महाबळेश्वर सारखं आहे, त्याच्यामुळं काही लोक त्याची नर्सरी करतात आणि काय असतं तो रेट त्यांचा म्हणजे दरवर्षी एक दोन रुपये वाढतात, पण मग यावर्षी आम्ही आठ रुपयांनी आणले,
म्हणजे एक रोप आठ रुपये आठ रुपये.
आठ रुपयाला जात आहे. म्हणजे साधारण याच्यात बारा हजार ना बारा हजार रोप बसलेत.
तर स्थानिक लेवलला जे रोपं आहेत ते उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांचा जो वाहतुकीचा खर्च आणि जाणं येणं आणि कसं त्यांना खात्रीपूर्वक रोपं त्यांच्या शेतात ते पाहतात, त्याच्यावरूनच ते कलम करतात आणि त्यामुळं ते इथल्या इथं त्यांना परवडतं असं वाटतं, बरोबर?
परवडतंय. हो,
तर हे तुम्ही याची लागण कशा कोणत्या पद्धतीने केलेली आहे चेतन दादा?
याची लागण आहे ना, आम्ही जवळजवळ मे महिन्यातच आम्ही बेड पाडून ठेवले होते. मी आणि जूनमध्ये मल्चिंग टाकून, म्हणजे मल्चिंग खाली ड्रीप टाकून मल्चिंग टाकून आणि त्याला जवळजवळ एक फुटावर आपण हे होल मारलेले आहेत आणि त्याच्यावरती जवळजवळ म्हणजे पाणी पडायला सुरुवात झाल्यावर एक महिन्यानंतर म्हणजे जवळजवळ ऑगस्टमध्ये ते रोप आणून आणि ते लावलेलं आहे.
हां,
त्याच्या बेडवर आम्ही ना पहिल्यांदा शेणखत टाकून थोडं ऑर्गॅनिक खत टाकून आणि मग बेड झाकलेला आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, नंतर आपल्याला जास्त खत टाकायची गरज येत नाही, भासत नाही.
गरज भासत नाही, बरोबर. आणि मग साधारण हे पीक आपण रोपं लावल्यानंतर साधारण किती दिवसांनी फळांना सुरुवात होते?
म्हणजे
दोन अडीच महिने.
दोन अडीच महिन्यात, बरोबर. तो दोन अडीच महिन्यामध्ये रोपं मोठली झाली की त्याला फुलं येतात, फुलं आल्यानंतर लगेच फळधारणा होते आणि अशा प्रकारे फळं पिकायला लागली की त्याची तोडणी करावी लागते.
हो विक्री हो तोडणी करावी.
मग याचं खत व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं आहे?
खत व्यवस्थापन म्हणजे आम्ही जास्त रासायनिक खत वापरत नाही, आम्ही ऑर्गॅनिकच करतो.
हां,
कारण कसं आहे, आज जी गरज आहे ती काळाची, म्हणजे असं का जमीन आपल्याला वाचवायची आहे आणि जास्त रासायनिक खत वापरल्यामुळं ग जमीन ही थोडीशी नापीक होत जाते. त्याच्यामुळं आम्ही काय करतो का आमचे जे डोस आहेत आम्ही थोडंसं रासायनिक खत वापरतो, जास्त नाही वापरत. पण मग आम्ही करताना जो फुटव्याचा जो आहे ते म्हणजे आपण हे म्हणतो ना, मुळ्या फुटणे किंवा झाड तयार होण्यासाठी, हां मूळ वाढीसाठी मुळाची फुलं आणि गूळ असं एकत्र करून उकळून त्याचं पाणी आम्ही हे शेताला देतो ड्रिपद्वारे.
मूळ वाढीसाठी ड्रिपद्वारे, बरोबर. म्हणजे एक प्रकारे आपला पारंपरिक जुन्या काळात जे खत वाप वापरत होते तीच पद्धत.
त्याच्यामुळं हां वापरतो ते ते आम्ही त्याच्यामुळं जमिनीची गर्भधारणा वाढते.
होय होय. तर आतापर्यंत तुम्ही किती त्याच्या तोडण्या किती झालेल्या आहेत?
जवळजवळ आज आठ महिन्याचा प्लॉट झालेला आहे, त्याच्या तोडण्या झाल्या आहेत पंचवीस पंचवीस सव्वीस तोडण्या झाल्यात.
हां,
अजून इथून जर आपल्याकडे पाण्याचे व्यवस्थापन असेल तर इथून अजून दोन तीन महिने वाढू शकतो.
वाढू शकतो, बरोबर. आता एक तोडणीला साधारण तुम्हाला किती माल निघत असतोय?
म्हणजे सुरुवातीला थोडा चालू होता आणि कमीच होतो, दोन तीन, मग ते थोडे थोडे वाढून एकदा जर चांगला चालू झाला तर आता हे समजा एक बिघा येईल ना, एक बिघा जागा आहे आमची, तर ती जवळजवळ मागचे म्हणजे दोन तीन खुडे झाले आमचे, दीडशे ते दोनशे ट्रे झालेत. आणि एक तोड्याला एक दिवस आम्ही लेट केला, त्याच्यामुळं अडीचशे खु अडीचशे ट्रे निघाले होते.
आता एक ट्रे म्हणजे तो बॉक्स आहे, साधारण किती किलोचा असतोय?
बॉक्स आहे
दोन किलोचा.
दोन
तो साधारण म्हणजे दोन किलो भरतो.
एका एका याला क- तीनशे तीनशे किलो निघतंय.
हे काय.
हां,
आणि तुम्हाला तुम्ही आतापर्यंत पाहिला असेल, आतापर्यंत तुमचा खर्च किती झालेला आहे आणि तुम्ही प्रॉफिट म्हणजे म्हणजे आपण प्रॉफिटमध्ये म्हणूया आहात का तुम्ही?
हो, प्रॉफिटमध्ये आहे, कारण साधारण खर्च आमचा नव्वद हजारापर्यंत गेला आहे, पण त्याच्या पुढे जो आहे तो आतापर्यंत जे थोडे झाले त्याच्यात आमचा कवर होऊन गेला. आता सध्या आम्ही प्रॉफिटमध्ये आहे.
बरोबर. तर अशा प्रकारे मित्रांनो, आमच्या ह्या घाटमाथ्यावर सुद्धा स्ट्रॉबेरी आता इथं पाच सात आठ एक वर्ष झालेत लोक स्ट्रॉबेरी करतात आणि जास्त मागणी गुजरातला असते ना, जरा आंबट गोड असल्यामुळं गुजरातची मंडळी चवीने खात असतात आणि त्यामुळं इथं रस्त्यावर वगैरे आपण तुम्ही येताना जाताना वगैरे पाहिले घागबारीपासून आपल्याला स्टॉल लावलेले मिळतात.
हो, गुजरात.
काही लोक स्टॉल लावून बसतात, बाकीचे लोक डायरेक्ट गुजरातला मालाची पाठवणी करतात. तर मला असं म्हणायचं आहे की ही कल्पना कोणाच्या डोक्यात पहिली पहिल्यांदा आली की आपल्या घाटमाथ्यावर सुद्धा स्ट्रॉबेरी होईल असं? काही इतिहास सांगता येईल का तुम्हाला?
म्हणजे सा साधारण इतिहास नाही सांगता येणार, पण मग जेव्हापासून करताय तेव्हा कसं ट्रान्सपोर्टला वाव नव्हती जास्त आणि ट्रान्सपोर्ट कोणी करत नव्हतं, कारण इथून गाड्या भरून जायला म्हणजे माल बी तेवढा पाहिजे, त्याच्यामुळे मग ते करत नव्हते.
बरोबर.
मग हळूहळू त्याचा मालाचा म्हणजे जो हमी भाव आहे तो बरा वाटला लोकांना त्याच्या, आणि मेहनत जर बा दुसरीकडे मजुरीने जाण्यापेक्षा मेहनत केली तर त्याच्यात पैसा आपल्याला घडतोय.
आपल्या शेतात मेहनत केली, बरोबर.
हा, मेहनत केली तर घडते. मग अशा हिशोबाने या वर्षी दहा वर्षीला मग शेतकरी वाढत गेले, त्याच्यामुळं ट्रान्सपोर्टला पण भाव मिळाला. मग समजा आपण ट्रे भरले तर जागेवर गाडी येते आणि भरून घेऊन जाते मार्केटला, असं होतं.
बरोबर.
त्याच्यामुळं मग जास्त शेतकरी तयार होऊ राहिले.
आता ह्या ठिकाणी आता तरी आम्ही उन्हात भर उन्हात दुपारी जवळजवळ अकरा बारा वाजत आलेले आहेत, परंतु इथं गार हवा येते, म्हणजे इथलं वातावरण साधारण महाबळेश्वर सारखं आहे आणि त्यामुळं ह्या ठिकाणी स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी वाढीसाठी किंवा स्ट्रॉबेरीचे मळे फुलवण्यासाठी वातावरण छान आहे, उत्तम आहे आणि त्यामुळं ह्या ठिकाणी लोक स्ट्रॉबेरीच्या शेतीकडे वळलेले आहेत. नंतर याच्या अगोदर जवळजवळ ऐंशी एक्याऐंशी साली फक्त गहू, हरभरा, वाटाणा, ज्वारी एवढंच व्हायचं बिगर पाण्याचं.
हम्म ज्वारी एवढंच.
दोन हजार दहा पर्यंत सुद्धा तेच चालू.
हो, कारण मी ह्या ठिकाणी होतो तर बघत होतो, फक्त वावरामध्ये हिवाळा आला की त्या ठिकाणी ज्वारी वगैरे हे टाकून द्यायची, परंतु आता सगळीकडं बागायती शेती दि दिसून राहिलेली आहे. खूप प्रगती केलेली आहे घाटमाथ्यावर. आता आजपर्यंत पारंपरिक पद्धतीचे जे पिकं घेतले होते त्यात बदल करून आज स्ट्रॉबेरीसारखं पीक ह्या घाटमाथ्यावर घेतलं जातं.
हा चेतन दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
माझा मोबाईल नंबर त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर झिरो चार.
तर तेव्हा आमच्याशी बोलल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तेव्हा तेव्हा थोडं
लोकांनी थोडेच पाहिले ते.
रान चांगला होता तेव्हा. आता पाला नाही चांगला ते, पाला पण नाही चांगला त्याचा.
आता माल थोडा कमी झाला. कोणाला कोणाला घेऊ? Hello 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 hello.
बाबा, तुम्ही याच्या अगोदर हे पाहिले होते का?
आयुष्यात पाहिलं नाही, आयुष्यातच पाहिलं नाही.
<laughs> बर बर,
फोटो काढ.
इकडे ये ना तू पण.
फोटो काढायचे.
फोटो काढ.
इकडे पाय, इकडे. हा हा. फोड केलेली आहे. रेशीम, रेशमाचे किडे पाळायचे आहेत. आणि पहा किती मस्त तुतीचे झाडाला चकाकी आहे. पहा, आता तो पण प्रयोग पा- कधी पावसाळ्यात क- कराल का? पावसाळ्यात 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 सुरू कराल. आणि शेडमध्येच.
पावसाळ्यात हे शेडमध्ये.
हां, मस्त आहेत पहा.